Audio Jungle.
सध्या राज्यात पावसाने थैमान घातले असून अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आला आहे. अशा पूर परिस्थितीत एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो शेतकरी आणि त्यांच्या पाळीव प्राण्यांमधील अतूट प्रेम आणि भावनिक बंध दर्शवतो. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये पुरामुळे नदीच्या दुसऱ्या तीरावर राहिलेल्या आपल्या बैलाला मालक आवाज देतो. मालकाची हाक ऐकताच तो बैल नदीच्या वेगवान प्रवाहातून पोहत मालकाकडे पोहोचतो. बैल पाण्यात वाहत तर जाणार नाही ना, या काळजीपोटी मालकही पाण्यात उतरतो आणि त्याला मदत करण्यासाठी पुढे जातो. शेतकरी आपल्या गाई बैलांवर किती जीव लावतात आणि ते प्राणीही मालकावर तितकेच प्रेम करतात, याचे उत्तम उदाहरण या व्हिडिओतून पाहायला मिळाले. इंस्टाग्रामवरील ॲट the rate स्वर्गहून सुंदर आमचं कोकण या अकाउंटवर शेअर केलेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला असून त्याला एका लाखाहून अधिक लाईक्स आणि हजारो व्ह्यूज मिळाले आहेत. म्हणूनच तर याला शेतकऱ्याचा राजा म्हणतात, अशा भावनिक कमेंट्सही युजर्सनी केल्या आहेत.